आज आपण बनवलेलं आहे हे डिझाईन, पाहू शकता तुम्ही. हे आपण पान आकार दिलेला आहे. समज जर पान आकार दिलेला आपण तसंच ठेवलं साधं तर एवढं चांगलं दिसत नाही, पण आपण थोडंसं त्याच्यामध्ये जर लूक दिलं त्याला आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत आपण ह्या लावलेल्या आहेत अतिशय छान अशा. आणि याचा एक म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो की जर तुमचं हे जे पानचा आकार आहे तो घातल्यानंतर थोडंसं कुठंतरी उचकलं जातं, ते एकदम बेकार दिसतं. तर त्याच्यासाठी आपण हेच ट्रिक वापरलेली आहे की जरी आपला पानगळा मोठा जरी झालेला असला तरी पण ह्या आपण जर पट्ट्या जर अशा दिल्या किंवा आडव्या दिल्या किंवा चौकोन करून दिला तर अतिशय एकतर अजून लूक येतं बाहीला आणि बाही पण छान दिसती. आणि जे आपले जे प्रॉब्लेम असतात, बाही असं उचकल्यासारखं होतं, फिटिंगला असं सरळ बसत नाही, पाठीमाग कुठंतरी खालून फुगा येतो, ते वर लूज पडल्यामुळं बाजूनी साईडला फुगा येतो, तसं न होता हे अतिशय असं हे छान अशी बाही तयार होती. तुम्ही तुमच्या ब्लाऊजला ही बाही ट्राय करू शकता. संक्रांतीसाठी हे ब्लाऊज आपण हळदी कुंकासाठी शिवलेलं आहे आणि हेच ब्लाऊज पाहून अजून 3-4 लेडीजनी हेच बाही डिझाईन दिलेलं आहे मला. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडं जर बाहीला डिझाईन आलं तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. अतिशय सोपं आहे बनवायला आणि दिसायला खूप छान आहे असं. आणि यामध्ये आपण शो बटन लावलेलं आहे, त्याच्यामुळं अजूनच त्याचं गेटअप वाढलेलं आहे आणि कमी वेळेमध्ये होणारं हे डिझाईन आहे. अतिशय सोबर दिसतं, एकदम फॅन्सी लुक येतं, ब्युटिफुल ब्लाऊज दिसतं आणि खूप बनवायला तर खूपच सोपं आहे. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजला ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहू शकता हे असं हे सुंदर ब्लाऊज दिसतं. तर खूप छान छान डिझाईन आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता, ट्राय करू शकता. टिचिंगचे आहे, कटिंगचे आहे, व्हिडिओ पाहू शकता.